तर मंडळी सगळ्यांका गुड मॉर्निंग. आज आहे गुरुपौर्णिमा आणि आज स्पेशली गुरुवार पण आहे. गुरुवार नसतो तरी आज मी उपास धरणार होते, पण गुरुवारी मी उपास करते, त्यामुळं सकाळची आंघोळ पांघोळ झालेली आहे, घरच्या देवाची देवपूजा झालेली आहे आणि बाहेर छान वातावरण आहे. पाऊस कमी आहे, मगाशी लागून गेलो. आणि आता ही साबुदाण्याची खिचडी खाते आणि आजच्या दिवसाक सुरुवात करते. सगळ्यात आधी तर आज आपल्या गुरुच्या पाया पडूया. आई बाप्पा गेल्यात आचरण्यात, त्यांका फोन केलेला आहे सकाळीच, ते आता इल्यावर त्यांच्या पाया, बाकी मठात जाऊया. त्यानंतर मग घराकडे येऊन आजची काय काय कामं पेंडिंग आहेत ती करू होई. सो बायलेच्या आजची साबुदाण्याची खिचडी माका खूप आवडतं, छान करता. आमची आई पण भारी करायची लहानपणी. आवशीच्या आजची गोड आवडायची, आता बायलेच्या आजची तिखट खिचडी आवडता. कसं बदल होईत जाता बघा माणसात. असो, या खाऊक. नमस्कार, मी अनिकेत रासम, गोष्ट कोकणातली या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. वाजलेत सकाळचे साडेदहा आणि तरी बऱ्यापैकी आज लवकर आवरलं आहे आमचं. रात्री उशीरच होतो झोपायला, किती प्रयत्न केला तरी, आणि मग सकाळी डोळे उघडता उघडत नाहीत, झोप अपूर्ण राहते. तर आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या आपल्या चॅनलकडून आणि माझ्या संपूर्ण परिवाराकडून तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ज्यांनी ज्यांनी मला माझ्या या आत्तापर्यंतच्या प्रवासात एक गुरु म्हणून सहकार्य केलं आहे किंवा गुरु म्हणून ज्ञान दिलं आहे, त्या सगळ्या गुरूंना माझा सप्रेम नमस्कार. बाकी आता आपण चाललो आहे स्वामी समर्थांच्या मठात, जे कणकवली रोडला आहे फोंड्यात. फोंड्यातनं जाताना पुढे तिथे राजवीरला घेऊन चाललो आहे, श्वेताला घेऊन चाललो आहे. पाया पडूया, आशीर्वाद घेऊया, जरा मठात बसून स्वामींशी गप्पा मारूया. त्यानंतर मग परत येऊया. <clears throat> वडेपिठाची, कुळीत पिठाची, गावणे पिठाची जी काय ऑर्डर आहे ती आपल्याला आज कंप्लीट करायची आहे. कुरिअरवाले येणार आहेत. सो कशी काय प्रोसेस असते ते सगळं आजच्या व्हिडिओत आपल्याला बघायला भेटेल. आई पप्पा आचरणात गेले जसं मगाशी तुम्हाला सांगितलं. मसाला व्हायचे परत चान्सेस कुठेतरी दिसत आहेत, उन्हामुळे नाही, अजून एक आयडिया भेटली आहे, पण ती आयडिया इम्प्लिमेंट आणल्यानंतर म्हणजे संपूर्ण करून झाल्यानंतर सांगेन काय, आधीच नाही सांगणार. चला स्वामींचं दर्शन घेऊया. श्री स्वामी समर्थ महाराज की.
आणि बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आपण
ओके मंडळी, आम्ही आता पोहोचलो मठाजवळ आणि आता आतमध्ये जाऊया, पाया पडून घेऊया. इथे शूट करायला आला हवंय, त्यामुळे तुम्हाला दर्शन घेता येईल.
साजरा करतोय.
काय काय ठिकाणी आतमध्ये गाभाऱ्यात शूट करायला देत नाहीत.
आजही या ठिकाणी हा सोहळा पार पडणार आहे.
आणि पार्किंगला वगैरे छान जागा आहे, समोरच रस्त्यावर रस्त्याला लागूनच मठ आहे, त्यामुळे कुठे आतमध्ये अडचणीत पण नाही.
या ठिकाणी जे नवीन विद्यार्थी कोण आले असतील, इयत्ता दहावी आणि बारावी उत्तीर्ण नवीन विद्यार्थी कोण आले असतील त्यांनी आपापल्या नावांची नोंद या ठिकाणी करायची आहे.
तुम्हाला कधी यायचं असेल तर कोल्हापूरहून आलात तर असे येताना इथे लागेल, कणकवलीवरून आलात तर असे येताना इथे लागेल.
ओके, तर आता श्वेताला घरी सोडलं आहे. मी चाललो आहे माझ्या बा बाकीच्या कामांना, जिथून मला पीठ वगैरे कलेक्ट करायचं आहे. तर ती ताई आमच्याकडे कामाला येते आणि ती दिवसभर इथेच असते म्हणजे श्वेतासोबत, आणि राजवीरला आणि श्वेताला दोघांना सांभाळायचं काम तीच करते. तर श्वेताचं ऑफिस सुरू झाल्यावर राजवीरची संपूर्ण जबाबदारी दिवसभर तिची, आणि खूप छान आहे, इथल्या इथे जवळच आहे, त्यामुळे आम्हाला पण काय नाही, ओळखीतलीच होती आणि घरच्यांसारखीच वाटते. साहेब झोपले?
येस.
काय केलं जेवायला?
तुमच्यासाठी खिचडी आहे, दही आहे, माझ्यासाठी आज वरण भात आणि बटाट्याची काप.
ओके चल मी येतो.
बाय.
ऊन बघा आले,
हो.
जेव्हा वया होता तेवढा येईल नाही एवढा ऊन. चला आता कार ठेवली आहे, बाईकने जाऊया. ते कारच्या टायरने काय झालंय बघा. ओके, तर तुमच्या ऑर्डरचं हे पीठ मी रेडी करून घेऊन आलो आहे आणि आता आपल्याला हे छान पॅक करून घ्यायचं आहे. हे ऑलरेडी मी इथे हळद आणि तांदळाचं म्हणजेच घावण्याचं पीठ पॅक करून ठेवलं आहे. बाकी आता काजू तेवढे मागवलेत, ते अजून आले नाहीत, मग आज मे बी येणार पण नाहीत ते, ते आता उद्यावर गेले, आज गुरुपौर्णिमा म्हणून बंद आहे. तर श्वेता इथे स्वतःसाठी बटाट्याची कापं करते आणि मला बोलली की मला जरा हेल्प करा. मी म्हटलं ठीक आहे, आपण असं पण सगळ्यांना हेल्प करतो. आणि माझ्या उपवासाच्या दिवशी माझ्या आईने मला लहानापासून बारीक चवळीची सवय लावल्या ना गुरुवारची, ही आता दुपारचं माझं हेच आहे. बाकी रात्रीला बारीक चवळीची भाजी आणि काय
उपो.
पोपो पुरणपोळी.
हो.
ओके, तर श्वेता इथे संध्याकाळच्या पुरणपोळीची तयारी करते आणि मी तिला हेल्प म्हणून बटाट्याची कापं भाजून द्यायला मदत करतोय. आणि मी तिच्यापेक्षा खूप छान जेवण बनवतो आणि खरंच मला याचा काय अभिमान वगैरे पण नाही. जळतच मेले. तर मंडळी बटाट्याची कापा ही फायनली रेडी झालेली आहे. श्वेताला लिंबू भेटला नव्हता, मग मी कोकमा घातले वाईट तळताना, म्हणजे जरा जरा आमटान कोकमाची वाफेन उतरात, कारण आपण हे असं झाकण मारतो ठेवून, म्हणजे सुरुवातीला सोडतो तेव्हा, आणि त्यानंतर अशी क्रिस्पी करून घेतो आणि तुम्ही कधीही खाऊ शकता. आता समजणार आहे इशारो कापिया. ठीक आहे, चला ये काम तो हो गया. तर ऑर्डरचं घावणे पीठ, त्यानंतर वडेपीठ आणि कुळीत पीठ याचे स्टिकर आणि ही पाकिटं ही आपण सगळी मुंबईवरूनच मागवतो. इथे पण कटिंग असते, ही ह्याला आहे तशी, पण ह्याला तो कटिंग करायला विसरलो, त्यामुळे आता कैची घेऊन आधी हे घावणे पिठाचे स्टिकर कापून घेतो, त्यानंतर वडेपीठ घावणे पिठाचे स्टिकर यांना चिटकवतो आणि मग जे पीठ आलं आहे ते ह्यामध्ये भरून सील पॅक करून ठेवतो. म्हणजे संध्याकाळी कुरिअरवाले आले की त्यांना आपल्या ऑर्डरनुसार सगळं काढून देता येईल.
तर श्वेताने इथे घावणे पीठ भरून घेतलंय. आता आम्हाला वडेपीठ राहिले ते भरायचे, ते मी भरेन. आणि एक किलोची पाकिटं संपली, सो आता अर्धा किलोची पाकिट आहेत, ज्याला अर्धा किलोचे स्टिकर लावून एक किलोवाल्यांना पण अर्धा किलोची दोन पाकिटं द्यायची लागतील. आणि मी मागवलेली ती पण अर्धा किलोचीच आहेत. एक किलोची आता जस्ट ऑर्डर दिली आहे, ती आता मुंबईवरून येऊ चार दिवस तरी वय. आणि साहेब आमचे असे दुपारचे झोपतात म्हणून अशा वेळी आम्ही कामं करतो. आणि मच्छरसाठी ती मच्छरदाणी बांधला. तर मंडळी आता हे सगळी पिठं आपण भरून झालेली आहेत. आता हळद पाकिटात भरायची आहे, उकडे तांदूळ भरायचे आहेत. काजू आज नाही आलेत, काजू उद्या मिळतील. सो बघूया आता कुरिअरवाले आले तर ज्यांचं फक्त पीठ पीठ आहे, हळद आहे, त्यांचं पुढे पाठवतो. काजूवाले फक्त तीन चार कस्टमर आहेत या खेपेला, त्यांचं मग उद्या होईल. आणि आता मला मला जायला लागेल डॉक्टरकडे, कारण पप्पांना बरं नाही. आईचा फोन आलेला की त्यांना इथे हातोडी लागलेली काम करताना. हजारदा सांगून झालं आहे नका करू आता, बस झालं. आणि ना ऐकत यार, सांगून दमलो आहे. सो आता ते इथलं जास्त झालं, इथलं सुजलं आणि आता सूज काहीतरी आई म्हणे डोळ्याच्या खाली उतरली आहे, परत इथे कुठे दुखतंय. काल डॉक्टरकडे नेऊन आणलेलं त्यांना, त्यांना सांगितलेलं आराम करा. आज सकाळी बरं वाटलं तर परत आचरणात जाऊन आले, परत आता भरला तर परत आता फोंड्यात येत आहेत. तारेवरची कसरत आहे ॲक्च्युली, सांगता नाही येत आहेत बऱ्याचशा गोष्टी. प्रयत्न करतोय सांभाळायचा, इथे पण बघायचं आहे तिथे पण बघतोय. आणि स्वतः हे इथेच थांबवतोय. मी जातोय डॉक्टरकडे, बघूया डॉक्टर काय बोलतात, इल्यावर बघूया. ओके मंडळी, हॉस्पिटलला जाऊन आलो. पप्पा ऑलरेडी आई पप्पांनी दाखवलेलं होतं डॉक्टरला, इकडचं रक्त साकलेलं आहे, त्यामुळे इन्फेक्शन झालं आहे. इन्फेक्शनमुळे ताप आल्याने या साईडला यज्ञ होतो, असं सूज येते, तर त्यामुळे पण अधिक ताप भरतो. तर दोन्ही गोष्टी एकत्र झाल्यामुळे त्यांना जास्त त्रास होतो आहे. डॉक्टरांना विचारलं ॲडमिट करायची गरज आहे का, तर डॉक्टर म्हणाले नाही. मग जरा पप्पांनी तिथे बडबड केली, म्हटलं आता थांबा जरा, आराम करा. वय वर्ष साठ होत आलं आहे तरी पण त्यांना कामच करायचं आहे. तुम्ही जरा कमेंट कराल तर बरं होईल पप्पांसाठी की काका आता आराम करा म्हणून. हां, खूप भीती वाटलेली इकडनं जाताना, पण आता जरा रिलीफ मिळालं की तसं काही टेन्शनवालं काम नाही. Everything is good. आई साहेब उठले आहेत, रडतायत जरा, आता तिथे बघतो. तर मंडळी संध्याकाळ झाली आणि गुरुपौर्णिमा स्पेशल श्वेता इथे पुरणपोळ्या बनवते. सो ही पाव किलो चढणार होती, जास्त का वाटते रे?
हां, पाव किलोच घेतलेली, फुलते वाटतं चणा डाळ. ओके, तर पाव किलो चणा डाळ आणि त्यात पाव किलो गूळ असं मेजरमेंट आहे. आणि आता बाकीचं सगळं श्वेता सांग. यामध्ये सगळ्यात आधी काय घालायचं आपल्याला?
थोडंसं आपण तूप घालूयात नावाला,
का ते?
छान लागतं म्हणून, आणि खाली चिकटत पण नाही. आणि तसंही हे नॉनस्टिक आहे म्हणा, तर तेल किंवा तूप काहीही चालेल.
बरं,
डाळीतलं पाणी पूर्णपणे काढून घ्यायचं, कारण का जेव्हा आपण गूळ मिक्स करतो तेव्हा याला भरपूर पाणी सुटतं.
ओके.
पाव किलो डाळीला मी पाव किलो गूळ घेतला आहे.
असं थंड करत का ठेवलेला?
थंड नाही, आपण बाहेर होतो ना, त्याला दूध पाजत होतो, मुंग्या आल्या असत्या असंच ठेवलं असतं तर.
ओ, हे आता एकत्र करून घ्यायचं ना सगळं. किती वेळ लागतो या प्रोसेसला अंदाजे?
जातं तरी पंधरा मिनिट वगैरे, कारण का ती डाळ पूर्ण आपल्याला सुकवावी लागते. तर हे सगळं टाकल्यावर त्याला पाणी सुटणार आणि ते पातळ होणार, पूर्ण पातळ होणार, आणि ते आपल्याला कंटिन्यू ढवळतच राहायचं जेणेकरून ते घट्ट होईल आणि त्यातलं सगळं पाणी सुकून जाईल. आणि मग थोडीशी सुकत आली किंवा जराशी ओली असती तेव्हा त्यात वेलची पूड आणि जायफळ असेल तर जायफळसुद्धा घालायचं आणि चवीला थोडंसं मीठ पण घालायचं.
बरं, मग आता हे सगळं फायनल झालं की मग दाखवतो फायनल टेक्स्चर कसा येतो, कारण राजवीर तिकडे बाहेर एकटाच आहे, मला जावं लागेल. हे तर श्वेताने हे पूर्ण आता इथे रेडी केलं आहे आणि आमचे सर माझ्या मांडीवर बसलेत, ऑप्शन नव्हता. आता हे थांब ना बाबा, आता हे आपल्याला घे, तुला पकडायचं आहे मोबाईल. I I
हे जितकं गरम गरम वाटलं जाईल ना तितकं ते छान वाटलं जातं.
हां, ओके
आणि माझी डाळ ऑलरेडी छान शिजलेली, त्याचं कारण मी पाच तास डाळ भिजवली. जर तुम्ही डाळ भिजवत नसाल ना तर भिजवा आणि मगच ती शिजवा.
ओके. पुरणपोळीचा मंत्र भिजवा आणि शिजवा.
वा
बा बाळा तुला समजलं का बाळा? बाळाला मच्छर चावले.
वा, मच्छरदाणीत राहायला नको आम्हाला, है ना? कोणाला तरी आम्ही लवकरच दाखवणार आहे.
हा, हा
हो, सगळे म्हणतात दाखवत का नाही, दाखवत का नाही.
I I I मान हलवता. होय होय, दाखवा दाखवा फक्त.
हा
हे तर आज ब्लॉग अपलोड करेन म्हटलं, पण या सगळ्यात खूप उशीर झाला. श्वेताने इथे मैद्याच्या पिठाच्या छान अशा छोट्या छोट्या गोळ्या केल्यात. मग काय करायचंय?
काही नाही, त्यात पुरण भरून घेते मी. लाटायच्या आधी असं काय म्हणतात, पुरण भरून ते रेडी करून ठेवते, म्हणजे लाटायला ना मग बरं पडतं आणि शेकवायला पण मग वेळ नाही लागत.
एक मार्गी काम लागतं.
हां, पटापट एकदा चपात्यांसारखं होतं मग ते.
ओके.
आपल्याकडे हे करतात का हो पुरणाचे, काहीतरी म्हणतात धवरूनच याला, अधिक मासात करतात धोंडे I guess आमच्याकडे करतात, पण ते मैद्याऐवजी तांदळाचं पीठ असतं ते
आमच्याकडे ऑलरेडी नदीत खूप आहेत ना.
पुरणाचा. हसू
हां, थोडासा आज दिवसभर असलो नाही आपण. ओके, तर अशा पद्धतीने सगळं रेडी करते. मग सगळं फायनल रेडी झालं की लाटताना आणि शेकवताना दाखवूया. मी उपास कधी सोडायचा?
झालं की आता.
मंडळी, व्लॉगला आम्ही आवर्त घेतोय कारण साहेब आता चिडचिड करायच्या तालात आलेत. हो हो झालं. तर अशा पद्धतीने ही पोळी लाटून घ्यायची आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला ती शेकवायची आहे. वरून थोडंसं तुपाची धार सोडायची.
नाही, तूप मी यावेळी नंतर घालणार आहे, कारण का तुपामुळे ना आकसते ती अशी.
हां काय नंतर कधी घालणार?
थोडंसं गार झालं ना की मग डब्यात ठेवताना लागेल.
ओके, झालं झालं बघा. एक पोळी आपण फुगते का बघूया आईची.
ती पण फुगलेली बाबा,
मस्करी केली का? झाला. फुगरे पोळी फुगरे पोळी फुग पोळी पोळी.
पलटावी लागेल.
सुसू केलं माझ्या टी शर्टवर. झाला, केलं टी शर्टवाला. अरे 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 अरे,
एन्जॉय. म्हणून तो उठला.
पोळी फुगली पोळी फुगली, तम्म फुगली तम्म. हो भाई साहब, इकडे बघ, इकडे बघ. सो फायनली मंडळी, आत्ताचा व्लॉग मी इथेच थांबवतोय कारण बाबूचं सगळं चेंज करायचं आहे. कधी कधी तो सुसू करताना आधी रडतो, भरपूर त्रास होतो मे बी त्याला. आणि असं वाचलंय मी की ठीक आहे, लहान मुलांसाठी ते नॉर्मल असतं, असं काही घाबरण्यासारखं नाही. आणि त्याच्या बाबतीत काही असेलच तर आमचे सबस्क्रायबर सर आहेत डॉक्टर हेमराज म्हणून, जे पुण्यात राहतात. त्यांचं स्वतःचं खूप मोठं हॉस्पिटल आहे आणि ते स्वतः चांगले पीडियाट्रिक आहेत, म्हणजे लहान मुलांचे खूप मोठे डॉक्टर आहेत. सो मी त्यांना कधी फोन करतो आणि ते मला विचारतात काय प्रॉब्लेम आहे, मी प्रॉब्लेम सांगतो आणि ते मला लगेच सोल्युशन देतात. म्हणजे औषधांची नावं पाठवतात, ती घेऊन आलो की सर आमचे लगेच ठणठणीत होतात. सो हा सहा महिन्याचा होईपर्यंत त्यांनी मला खूप सपोर्ट केला आहे आणि होप सो सर तुम्ही मला याच्या पुढे मार्गदर्शन चांगलंच कराल. बाकी श्वेता मला खूप हेल्प करते तिच्या सगळ्या कामांमध्ये. तिची पण तब्येत अधूनमधून अप अँड डाऊन होत राहतात प्रेग्नन्सीनंतर, पण तिने खूप छान सांभाळून घेतलं आहे सगळं. आता काळजी पप्पांच्या तब्येतीची आहे. उद्या सकाळी त्यांना कणकवलीतल्या दवाखान्यात घेऊन जायचंच आहे. Let see कसं काय होतं आहे. आणि आयुष्यमान कार्ड जर तुम्ही काढलं नसेल तर काढून घ्या, खूप छान फायदा आहे आयुष्यमान कार्डाचा. आणि ही माहिती सगळ्यांपर्यंत पोचवा. पाच लाखांपर्यंतचा तुमचं हॉस्पिटलचं सगळं बरंचसं काही त्यात आहे. तुम्ही माहिती काढा जर तुमच्या गावात अजून ती स्कीम पोचली नसेल तर. बाकी तुम्हाला पीठ हवं असेल, वडेपीठ, घावणे पीठ, कुळीत पीठ, कारण आता गटारी जवळ येतात, वडेपीठ आणि घावणे पीठाची मागणी वाढते. सो इन ॲडव्हान्स तुम्हाला बुकिंग करायची असेल आत्ताच करून ठेवा. Double seven three eight double zero double two six zero हा माझा नंबर आहे व्हॉट्सअपचा, त्यावर तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता. उकडा तांदूळ हवा असेल, गावठी लाल पोहे हवे असतील, त्यानंतर काजू हवे असतील, काजूत भाजका काजू हवा आहे चुलीवरचा, तोही मिळतो. आणि श्वेताच्या हातचं मोदक पीठ आपण लवकरच सुरू करतोय, सो त्याबद्दल तुम्हाला सगळी माहिती पुढच्या व्हिडिओत देईनच. आत्तापर्यंतचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर काळ्या कलरचं बटन आहे, दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्या, सोयीन राहा. बा मी त्याला बा बोलतो, बा बा तुम्ही झोपले? हां, औषध बघता, झोपला नाही तो.